आपण अजितदादा पवार यांच्या ज्या मावशी आहेत त्यांच्या घरी आहोत. फुलंब्री संभाजीनगरचं हे गाव आहे, ज्या ठिकाणी अजितदादा पवार यांच्या मावशी राहत होत्या. आणि जेव्हा जेव्हा अजितदादा संभाजीनगरमध्ये यायचे तेव्हा याच ठिकाणी ते आपल्या मावशीला भेटायला यायचे. त्यांच्या मावशीचे पती आहेत बाबासाहेब देशमुख, त्यांच्याशी आपण बोलूयात. सध्या महाराष्ट्राचे दादा अजितदादा यांच्यावर एक अंत्यसंस्कार सुरू आहे. अनेक आठवणी आहेत, आम्ही बघितल्या अनेक वेळा.
हां, आहे ना. हो ना.
दादा नेहमी यायचे या ठिकाणी.
हा, दादा दादा माझे साडूचा मुलगा मेहुणीचा, ते हमेशा काही मोठा कार्यक्रम असला, सण लग्न कार्य कोणाचे, तर ते इथे यायचे मळ्यात माझ्याकडं भेटायला. दिवसभर थांबायचे, जेवणं खावणं करून जायचे. आणि त्यांच्या तिकडं काही कार्यक्रम असला तर मग आम्हीच दौडपं जायचो तिथं बारामतीला. ते ते तो आणि माझा मुलगा मावस भाऊ सख्खी, तो मोठा आणि हा लहान. बाकी सर्व व्यवस्थित होतं. मावशी आहे अजून तिची, तिची आई आहे जिवंत. आमची माझी मंडळी वारली फक्त.
लहानपणी अजितदादा इथे यायचे या गावामध्ये.
हा, लग्न ते लग्नाच्या आधीसुद्धा यायचे, काही कार्यक्रम असते आमचे तर, म्हणजे मंत्री झाल्यावर तर आलेच, पण आधी बी यायचे ना. राजकारणात आपल्या कुटुंबातला माणूस एवढ्या मोठ्या जागेवर गेला, आता चांगले पुढचं क चांगलं येणार होतं तर तेच देवानं अर्धवट हिसकून घेतलं ना. नाही भरून नाही घेणार, इतकी हानी नाही निघू शकत. ती जग तर चालूच राहणार आहे, पण इतकी हानी नाही निघत. असा कार्यकर्ता नेता अवघड आहे.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
मला इतकं असं दुःख वाटतंय आज आमचे दैवत म्हणजे माझे दादा, मला बोलण्यासारखं पण असं वाटतच नाही की असं वाटतंय दादांच्या आम्ही कुठल्या तरी सभेला आलोय, दादा आता येणार आहेत, दादा आता येणार आहेत, दादांचं आम्ही स्वागत करतोय, पण आम्हाला हे सुद्धा माहित नाही की दादा आता आमच्यामध्ये नाही आहेत करून. आमच्या बारामती सारखा दादा कुठंच आम्हाला भेटणार नाही. दादांनी जेवढा विकास केलाय, एक एक झाड आहे ना दादांनी मा- हे केलंय, हे करा ते करा, छोटस लक्ष दादांचं असतं, पण खूप दादा इतके ऍक्टिव्ह आहेत ना, त्या दादांसारखं इथं कोणी नेता होणार नाहीये.
अरे बाहू, रडा येते रे बाबा मला.
काय आठवण, कधी दादांना सभेत बघितलंय, भाषण ऐकलंय?
यायचं आमच्या लग्नाला, यायचं हॉस्टेलात यायचं,
त्यांचे हॉस्टेल बांधलं त्याच्या कारखान्यात.
हम्म.
लग्नात यायचं, बोलायचं चांगलं.
हम्म. हम्म.
हा, नाही हॉस्टेलला.
घरी येणं जाणं होतं म्हणजे दादांचं हॉस्टेलला.
हा, आपलं पूजाला ह्याला आमच्या लेकानी बोलवलं की कवा नको यायचं आणि पूजा करून जायचं.
दादा भारी माणूस होता.
लय भारी माणूस.
एवढ्या लवकर नव्हतं जायला पाहिजे.
आता काय सांगावं, लेकरू जिनस होतं ती बी माझ्या लेकावानी व
आहे की नाही? हो.
आपल्या लेकरावानी.
करतात काय झालेलं दुःखच, आगात दुःख झाले ना, भरून न निघण्यासारखं दुःख झालं. हे असं नाही व्हायला पाहिजे, पण काय आता प्रारब्धाच्या पुढं, नेत्याच्या पुढं कुणाचा तरी विलाज आहे का? देवाला सुद्धा सोडावं लागलं, मग ते देवच होते, त्यांना पण सोडावं लागलं. अगदी थोडं गावाजवळ येऊन झालं, जवळच्या जवळ. हा हा तिथं झालं नाही मंदिरापाशी.
असा माणूस कोणा नाही.
हा हा.
ह्या अजितदादाचं जवळजवळ लय वर्षाचं काम आहे, चाळीस वर्षाचं बरं का. अजितदादासारखा माणूसच नाही कुठं, जलमणार बी नाही असं हे कामकाज करणार आहे. एक ही अनुभवातला माणूस होत असलं तर होतंय म्हणणार, लगेच म्हणणार नाही तुमचं होत नाही, अमक्याकडे जावा, मी त्याला सांगतो, इकडे सांगतो, त्याला सांगतो, अशी पकड लावून स्पष्टपणे स्पष्टपणे होणार.
स्पष्ट पक एकदम स्पष्ट.
अशी माणसं नाहीत.
बारामतीतला वाघ बारामतीतच गेला, तो कधी सापडणार नाही अशी व्यक्तिमत्व होती. आणि दादांसारखं व्यक्तिमत्व कधी होणारही नाही आणि होऊच शकणार नाही. दादा आमचा जीव की प्राण होता. पण दादा गेली, खूप वाईट वाटलं.
अगदी सगळ्यांना घरातल्या सारखा बारामतीकरांना जीव लावत.
आपल्या घरचा माणूस गेला, अन्नदाता गेला, आधार देणारा गेला. दादांसारखी व्यक्तिमत्व कधीच पाहिले नव्हते मी. दादा आमचे गेले, बारामतीचा एक आधार गेला.
तुम्ही सभा तुम्ही दादांची सभा ऐकल्या असतील, भाषणं ऐकली असतील, दादांना बारामतीत.
दादांच्या बोलणं, दादांचं भाषण असं होतं ना की छाप पडेल तिथं ते काम करायचे आणि ते म्हणाल तेच काम करायचे. ते म्हणले ना की मी हे काम करणार, छोट्यातला छोटा असू, मोठ्यातला मोठा असू, पण दादा प्रत्येक ठिकाणी आवर्जून जायचे. किती मोठी सभा असली तरी प्रत्येक दादा प्रत्येक लोकांना अटेंड करत होते.